नमस्कार. आज मौजे शिराढोण येथे आपण आंबा बागेचं योग्य शास्त्रीय पद्धतीनं नियोजन आणि कशी लागवडीबद्दल मार्गदर्शन घेण्यासाठी खडबडे साहेबाच्या बागेमध्ये आलेले. तर सर्वांचे स्वागत आणि मुख्य विषयाला चालू करू. सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव अमोल वसंतराव खडबडे, राहणार शिराढोण, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
बर. किती एकरची फळबाग आहे?
हे 1.5 एकरची आहे.
किती झाड आहेत सगळे?
1000.
बरोबर. कुठल्या शासकीय योजनेतून लाभ वगैरे काही?
हे नानाजी कृषी संजीवनी प्रकल्प या योजनेतून ह्याचा लाभ घेतलेला आहे.
बरोबर. किती पोखरामधून लाभ घेतला.
त्यातूनच लागवड केलेली आहे.
किती वर्ष झाले आजच्या ह्या बागेच्या कंडिशनला? किती वर्ष झाले?
आता लावून 5 वर्ष, पाचवं वर्ष चालू आहे बागेला.
आणि फळधारणा किती वर्षापासून घेतल्या?
लावल्यापासून दुसऱ्या वर्षी.
बरोबर. गेल्या वर्षीचा अनुभव कसा आहे की किती किती उत्पन्न आलं, किती उत्पादन निघालं?
गेल्या वर्षी पाऊस काळ थोडा उशीरपर्यंतच होता गेल्या वर्षी पण. त्यामुळे मी ह्याला एक कल्टार असतं बागेला मोहर आणण्यासाठी, ते दिलं नव्हतं.
बर.
ते ॲटोमॅटिकली जी नॅचरली जी मोहर आला त्याच्यापासून मला 4 टन फक्त उत्पन्न मिळालं.
काय भाव वगैरे त्या वेळेस?
भाव 70 रुपयानं मिळालं गेल्या वर्षी.
70 रुपये जागेवर नेलं व्यापाऱ्याने.
हां, जागेवर.
बर. आता आता जून पासून आत्ताच्या या मोहरच्या कंडिशन पर्यंत काय काय तुम्ही केले बाबा ह्या फळबागेसाठी, एवढं एकदा सांगा म्हणजे डिटेलमध्ये थोडं.
ह्या वर्षी जूनपासून सर मी जून एंडला ह्याला पॅक्लोब्युट्राझोल, एक कल्टार हे कंपनीचं नाव आहे, पण तुम्ही कुठलंही पॅक्लोब्युट्राझोल टाकलं तर त्याचं काही हां, ते कंटेंट जे आहे मधला पॅक्लोब्युट्राझोल 23% येतंय.
घटक, हा घटक असतो. कसं टाकलं
ते झाडाच्या कॅनोपी अनुसार, झाडाची बुडापासून सावली 12, दुपारच्या 12ला झाडाच्या खाली बुडापासून एक साईड 1 मीटर पडत असेल आणि दुसऱ्या साईडला 1 मीटर पडत असेल तर तुम्ही 1 मीटरला 3 मिली असं तुम्ही कल्टार देऊ शकता.
ते? बर. बर. खड्डे खड्डे करून देणार?
त्याला झाडाच्या बुडाला गोल रिंगण मारून, हे असं पूर्ण रिंगण मारायचं, असं नॉर्मल रिंगण मारून ते एका झाडाला 3 मिली कल्टार वापरायचं पॅक्लोब्युट्राझोल.
वापरा. बर. ही जून मध्ये केलं, नंतर पुन्हा?
हा, जून एंडला टाकल्यानंतर तिथून पुढे बागेला पावसाच्या पाण्यावरच बाग वाढत चालणार. त्याच्यानंतर तुमच्या कल्टर द्यायच्या अगोदरच तुम्हाला जे नत्र, स्फुरद, पालाश, मायक्रोन्यूट्रन हे जे खत आहे ते अगोदरच टाकून घ्यायचे.
बर.
नंतर पॅक्लोब्युट्राझोल ते टाकल्यानंतर बाग तुमची 4 महिने ताणावर राहणार.
बर. हा.
ते पॅक्लोब्युट्राझोल दिल्यापासून 9व्या महिन्यात तुमचा माल तोडायला येत असतो.
जून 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 म्हणजे मार्च, तुमचं टार्गेट मार्च आहे.
तर ते ज्यावेळेस तुम्ही कल्टार दिलं, कल्टार दिल्यानंतर ज्यावेळेस सुरुवात थंडीची चालू होते, थंडीची चालू झाली की तुमचा मोहर निघायला चालू होतो. मोहर निघायच्या अगोदर झाडं पूर्ण तुमचं क्लोरोपायरिफॉस किंवा त्याच्यासोबत बुरशीनाशक हे येतं, मॅन्कोझेब, कार्बन डायझम असे बुरशीनाशक, कीटकनाशक वापरून तुमची बाग फवारून स्वच्छ करून घ्यायची. त्याच्यानंतर मोहर येतो. मोहर आल्यानंतर जे तुमचं जे स्वच्छ करायचे म्हणजे त्याच्यानंतर त्याच्या अगोदर अंडे ही घातलेले असतील तर ते निर्जंतुक होणार ते.
साहेब. बरोबर.
ते मोहर सुरुवात होते मोहराची. मोहर चालू झाल्यानंतर तुम्ही एक दोन फवारण्या घेऊ शकतात.
फवारण्याचं कसं शेड्यूल असतं काय?
फवारण्याचं मोहर उमलायला चालू झाल्यावर त्याच्यासोबत तुम्ही लेमडा सायोथिन, एक कार्बन डायझम किंवा कॉपर पण घेऊ शकतात.
कॉपर ऑक्सिक्लोराईड वगैरे.
हा, हे एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि एक मायक्रोन्यूटन आणि एक 05234.
आणि 52 रोटेशन करायचं का एक कंटिन्यू वापरायचं?
कंटिन्यू म्हणजे फर्स्ट टाइम मोहर उमलायला चालू झाल्यानंतर, कारण की आज ह्या काडीला मोहर आला म्हणजे पूर्ण काडीला आलेला नसतो.
फर्स्ट टाइम. बरं, हां.
05234 हे दिल्यानंतर 05234 मध्ये नत्र नसतं. ज्यावेळेस तुम्ही झाडाला नत्र दिलं जाईल त्यावेळेस तुमचा मोहर निघण्याऐवजी नवतीवर जाईल, नवीन पालवी निघायला चालू होईल. त्यासाठी नत्र वापरायचं नाही, फक्त 05234 स्फुरद पालाश.
पालच.
त्याची फवारणी घेतल्यानंतर तुमचा जे राहिलेल्या फांद्या आहेत त्यावर ही मोहर निघायला चालू होतो.
चलो.
ते फवारणी केल्यानंतर तिथून पुढे 20 दिवस तुमच्या बागेमध्ये कुठली कीड नसणार आहे.
हां, कालावधी राहतो.
त्यावेळेस 20 दिवसामध्ये पूर्ण मोहर बाहेर पडतो.
बरं.
बाहेर पडल्यानंतर ज्यावेळेस नंतर ह्याची स्टेज येते, ह्याची परागीकरण, पॉलिनेशन.
परागीकरण.
तर ते पॉलिनेशन करायचं असेल तर मधमाशी लागते.
बरं.
तुम्ही तर कीटकनाशक घेताल तर त्यावेळेस मधमाशी येणार नाही.
गॅप ठेवायचा.
हा, नंतर ज्यावेळेस सेटिंग होती, लहान लहान छोटे छोटे आपल्या बाजरीच्या आकाराचे फळं होऊस तर तुम्हाला कुठली फवारणी घ्यायची नाही. पण नंतर सेटिंग ज्यावेळेस फळ तयार होतं त्यावेळेस फळ गळतीचं प्रमाण पण वाढलेलं असतं, कारण की झाडामधलं ॲप्सिसिकचं प्रमाण घटतं.
बरोबर. घट्ट घट्ट.
मग ते ॲप्सिसिकचं प्रमाण वाढवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड NAA ते वापरावं लागेल.
फळधारणेसाठी.
ते वापरायचं कसं, 15 लिटर पाण्याला 5 मिली,
15 लिटर 5.
5 मिली अशा फवारणी 2 फवारण्या घेतल्यानंतर तुमच्या फळाचं देठ जे आहे ते देठ मजबूत होतं. हे केशरमध्ये होऊ शकतं.
बरं.
इतर काही व्हरायट्यामध्ये ॲप्सिसिकचं प्रमाण ऑटोमॅटिकली जास्त असतं, कारण त्याचं देठ जाड असतं.
जाड गावरान आंबा.
गावरान आंबा असेल किंवा तुमच्या जे अरुणिका ते आहे ते आंबा, मलिका, नंतर दशेरी आहेत ते व्हरायटी.
मलायका वगैरे ते. मल्लिका आहे ती.
त्यात देठाचं जाड देठ असतं, त्याचं फळगळ कमी होते.
गंगावर.
ते फवारल्यानंतर तुमची सेटिंग झालेली असते.
हां हां
बागेला जमिनीच्या अनुसार
हां, पाणी नियोजन.
पाण्याचं नियोजन करावं लागतं.
बरं.
खतं तुम्हाला देते वेळेस पुन्हा नंतर बोरान, कॅल्शियम, मॅग्नेशियम.
बोरांची फवारणी करणं गरजेचं आहे म्हणजे फळधार.
हा, बोरान तर द्यावंच लागेल तुम्हाला.
0.2 ना? 0.
20% बोरान वापरायचं.
20% बोरान, हां.
20% बोरान पर लिटर 1 ग्रॅमनं वापरावं लागतं.
हां, त्याच्यानंतर थोडं मोठं झाल्यावर काय त्याच्यासाठी?
त्याचं मोठं झाल्यानंतर तुम्ही पाणी, आता मोहर चालू झाला, निघायला चालू झाल्यापासून त्याच्यात जमिनीच्या अनुसार एक आठवड्यात 2 वेळा पाणी द्यावं लागेल.
बरं.
ते आता प्रत्येकाची जमीन वेगळी वेगळी असते. ज्याची काळी जमीन आहे त्याला 2 तासच सोडावं लागेल आठवड्यातून एक वेळेस.
हां.
ज्याची लाल जमीन आहे त्याला 2-2 तास 2 वेळेस सोडावं लागेल. नंतर मोहरातून तुमच्या वाटाण्याची साईज होते फळाची. ज्यावेळेस बाजरीच्या साईजच्या फळापासून वाटाण्याची साईज होते. वाटाण्याची साईज झाल्यानंतर पाण्याचं प्रमाण कमी करावं लागेल.
बरं.
ज्यावेळेस तुम्ही पाणी जास्त जास्त देताल त्यावेळेस तुमचं फळ फक्त साईज बनणार, मॅच्युअर होणार नाही.
बरं.
आंबा उशिरा निघणार.
हां, मग लवकर निघण्यासाठी आपलं.
हा, आंबा उशिरा निघणार किंवा आता बऱ्याच शेतकऱ्याचं घरी 1-2 झाडं असतात, त्यांचा आंबा पिकू घातल्यानंतर देठापाशी गर्लिंग होती, आंबा देठापाशी सडतो. त्याचं कारण की तुम्ही जास्त पाणी देतात, त्या झाडाला जास्त पाणी मिळाल्यामुळे ते फळ खराब होते.
खराब होतं.
त्यामुळे पाण्याचं नियोजन सगळ्यात महत्वाचं आहे.
चांगलं महत्वाचं आहे साठी. त्याच्यानंतर फळात आले समजा, गेल्या वर्षीचा अनुभव, चांगलं फळ वगैरे लागलं तर काही एखादी फवारणी?
फळ लागल्यानंतर तुमच्या रेग्युलर फवारण्यात असं काही त्याला विशेष दुसरं कुठलं औषध नाही. अजून कृषी खात्यातून पण बरंच मार्गदर्शन करतात.
हो. हो साहेब, साहेब ते
हा, साहेब पण करतात, गायकवाड साहेब पण सांगतात हे फवारा ते फवारा. ते प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये कृषी सहाय्यक असतातच आणि सांगतातच, त्यामुळे त्यांच्याही मार्गदर्शनाखाली होऊन जात.
असते. या वर्षीचं किती अपेक्षित आहे उत्पन्न?
ह्या वर्षीचं उत्पन्न 13 ते 14 टन अपेक्षित आहे.
अपेक्षित आहे. तर बागाला बघून तर वाटायला की बाबा लवकर तुमच्या फ्लॉवरिंग 100% झालेली.
हो. हो,
तर ते अनमोल असं मार्गदर्शन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाकीच्या शेतकऱ्याला काय सल्ला द्याल काय आपण?
धन्यवाद. बाकीच्या शेतकऱ्यांना असा सल्ला देऊ इच्छितो मी की आज मी गावामध्ये मी आणि असे 2 शेतकरी आहेत, त्यांच्याकडे फळबाग आंबा फळबाग आहे. आंबा असं फळ आहे की तुम्ही कितीही मार्केटला आलं, समजा एखादा चक्कू आला, चक्कू जर मार्केटला आला तर ती 20 रुपये किलो मिळतं. डाळिंब आलं, डाळिंब 200 रुपये किलो पण जातं. पण ज्यावेळेस मार्केटला आलं तर आज किरकोळ बाजारात पण मिळतं, ते 20 रुपये किलो पण कधी कधी जातं. तसा आंबा सगळ्याचा एकच वेळेस येतो.
चक्कू 12 महिने असतो, पण आंबा सगळ्याचा एक वेळेस येऊन सुद्धा 100 रुपये किरकोळ त्याचे रेट असतात. 100 रुपये किलो तर कसाही जातो. मग जे दुसरे फळबागा लावणारे आहेत, आंब्याकडे लोकांनी वळावं जास्त, आंब्याचे शेतकरी वाढावे, ही माझी अपेक्षा आहे.
तर अनमोल असं मार्गदर्शन केल्याबद्दल सर्वांच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.